आपण नाही म्हणलो परंतु त्यांना न्याय जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला न्याय मिळताना दिसत नाही पर्याय तरी काय सात सात दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाही तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही आणि त्या एस पी कलेक्टरला पण नाही त्यांच्या हातातच काय नाही वरून शंभर टक्के अधिकारच दिलेला नाही त्यांना जर मग हो ना लगेच गरज नाही भाऊ तीन महिन्याची दोनच दिसात अर्ध जेल भरल्याने दिसून तुम्हाला शंभर टक्के बाजार दिलेत बघा भरू देत का नाही इथं काम होत नाहीये इथं फक्त यायचं भाषण करायचं बाईट द्यायच्या मोकळं व्हायचं एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या कुटुंबाच्या दुःखाच्या आडू कागद घ्यायचे बघायचं मान हालायच्या फक्त आणि बसायचं उठायचं चालले बसायचं उठायचं आणि चालले ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथे नेत्यांना येऊन काही हो। नाही दुसऱ्याच्यात काय होणार तीन महिने झालं ना काहीच व्हाय नाही करते करवी ते सगळे तुम्ही येत प्रगती काय भाऊ मला एवढं सांगा याच्यात प्रगती काय या तपासात प्रगती नवीन काय आता चारशे नऊ तारखेला दाखल काय प्रगती कोणचा आरोपी धरलाय कोणचा स आरोपी केलाय कुणी गाड्या दिल्याला कुणी धमकी दिलेला याच्यात प्रगती काय या मॅटर मधून मग भाराभर भारा आमच्या असून त्याचा उपयोग काय तुमच्या गाड्या तुमचे चेचमी बघायसाठी नाही आलो ना हे आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून झालाय संतोषबाईचा त्या प्रकरणात प्रगती काय शून्य हुजीबाल निकम साहेब साधा विषय देव ते सुद्धा नाही आणखी हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय खूप मोठ अर्धे इकडं अर्धे तिकडं स्पष्ट बोलायला खरं आर... इच्छा नाही बाकी काय नाही तर स्पष्ट बोलायला मी काचाकच घोड्या लावतो कारण मला नाही सहन होत शप्पच सांगतो तुम्हाला मला हे सहनच होत नाही की खून येल डेंजर खून येऊ हो। हे सोपं नाहीये एका लेकरांचा बाप गेलाय एका याचा सोन्यासारखं लेकरू गेलाय नुसते हेल्प तयार झाले तुम्हाला तीन महिन्यात एकाचा आरोपी झाला नाही हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केले लोक आहे तुम्ही काय केलं हे के इड्यात येऊन नुसते भाषण ठोकासाठी आंदोलन नाहीये येता आणि भेटून जा पाणी पेले की विचारतील आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारतील हे दुर्दैव आहे सरकारचं हे बसले हेच हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी एकतर तर तर पाहिजे हेअर स्किन ओबीसीटी इन्फर्टिलिटी थायरॉइड या विविध विकारांनी त्रस्त आहात हडपसर मध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअर मध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा